मराठवाड्यातील एका गावात दीपक नावाचा एक मुलगा राहत होता. दीपकचं कुटुंब खूपच गरीब होतं. त्याचे आई वडील मजुरीचं काम करत होते आणि मोठ्या मुश्किलीने घर खर्च चालवू शकत होते. दिवाळीचा सण जवळ आला होता, पण दीपकच्या आई वडिलांना कुठेही काम भेटत नव्हतं. एक दिवस दीपक आपल्या आईला म्हणाला, आई, दिवाळी जवळ आलीये. माझे सर्व मित्र फटाके आणि नवीन कपडे खरेदी करतायत. आपण यावर्षी फटाके आणि नवीन कपडे खरेदी करूयात का? दीपकची आई हे ऐकून खूप दुखी झाली आणि म्हणाली,
बाळा, तुला तर माहीतच आहे ना की तुझे वडील आणि मी मोठ्या मुश्किलीने मजुरी करून घरखर्च चालवतो आणि काही दिवसांपासून आम्हाला कामही मिळालेलं नाही. आपलं नशीब इतर लोकांसारखं नाहीये रे बाळा.
दीपक आपल्या आईचं बोलणं ऐकून खूप नाराज होतो आणि तो घराच्या बाहेर जाऊन बसतो. दीपूला उदास पाहून त्याच्या आईच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात आणि ती आपलं घरकाम करू लागते. दिवाळीचा सण यायला काही दिवसच बाकी होते आणि दीपू उदास होऊन बागेत बसलेला होता आणि बागेत खेळत असलेल्या मुलांना पाहत होता. तेवढ्यात एक मुलगा ज्याचं नाव रवी होतं तो दीपक जवळ आला. तू इथे एकटा का बसलायस? तुला जर आवडत असेल तर तू आमच्यासोबत खेळू शकतोस. मी तुमच्यासोबत खेळू शकत नाही, कारण मी एका गरीब कुटुंबातला आहे आणि तू एक श्रीमंत घरातला आहेस. मग काय झालं? तू जर गरीब कुटुंबातला असशील, जर माणसाने ठरवलं तर मेहनत करून तो श्रीमंत होऊ शकतो. रवीचं बोलणं ऐकून दीपक रवीसोबत मैत्री करतो आणि रवी दीपकला दिवाळी सणानिमित्त आपल्या घरी येण्याचं निमंत्रण देतो. दीपक हे ऐकून खूप आनंदी होतो आणि घरी परतल्यानंतर आपल्या आईला रवीविषयी सगळं सांगतो. दिवाळी सण आला. दीपक आपल्या घरून तयार होऊन रवीच्या घरी गेला. रवीला दीपकला पाहिल्यानंतर खूप आनंद झाला, पण रवीच्या आई-वडिलांना दीपकला पाहून आनंद नाही झाला. दीपक गरीब घरातला दिसत होता आणि रवीच्या आई-वडिलांना असं बिलकुलही वाटलं नव्हतं की रवीने गरीब लोकांशी मैत्री करावी किंवा त्यांच्यासोबत खेळावं. रवीच्या वडिलांनी रवीला बाजूच्या खोलीत बोलावलं आणि म्हणाले, रवी, तू या गरीब लोकांना ओळखत नाहीस. हे अगोदर श्रीमंत लोक पाहून मैत्री करतात आणि नंतर त्यांच्या घरी जाऊन चोरी देखील करतात. दीपक बाहेर थांबून चुपचाप हे सगळं ऐकत होता. तो उदास झाला आणि निराश होऊन रवीच्या घराबाहेर पडला. रवी सुद्धा वडिलांसमोर गप्पच राहिला आणि बाहेर येऊन फटाके फोडू लागला. दीपक थोड्या अंतरावर थांबून रवीला फटाके फोडत असताना पाहत होता आणि अचानक दीपकची नजर जळत असलेल्या फटाक्यांवर पडली. तो फटाका रवीच्या पाठीमागे पडला होता. दीपक लगेच पळत गेला आणि रवीला धक्का देऊन तिथून बाजूला केलं आणि रवी तिथून बाजूला होताच जळत असलेला फटाका फटकन फुटला. फटाका फुटल्यामुळे दीपकच्या हाताला आणि पायाला जखम झाली आणि हे पाहून रवी दीपकला म्हणाला, दीपक मित्रा, तुला तर जखम झालीये, तू माझे प्राण वाचवलेस. तेव्हा दीपक म्हणाला, तू माझा मित्र आहेस, हे तर माझं कर्तव्य आहे. रवी आपल्या आई वडिलांना झालेली घटना सांगतो. तर त्याच्या आई आणि वडिलांना आपला गैरसमज आणि झालेल्या चुकीबद्दल पश्चाताप होतो की त्यांनी दीपकला ओळखण्यात खूप मोठी चूक केली. रवीच्या वडिलांनी दीपकची माफी मागितली आणि त्यांना खूप आनंद झाल्यामुळे दीपकला भरपूर मिठाई दिली आणि चांगले कपडे घरी घेऊन जाण्यास सांगितले. दीपकला आनंद झाला आणि तो आपल्या घरी येऊन पाहतो तर काय, त्याची आई घरात उदास बसली होती. दीपक आपल्या आईला म्हणतो, आई हे बघ, मी तुला आणि बाबांना दिवाळीच्या भेटवस्तू आणल्यात. आईला मिठाई आणि नवीन कपडे पाहून खूप आनंद होतो, पण दीपकच्या पायाची जखम पाहून ती काळजीने विचार करू लागते आणि विचारते,
अरे, हे सगळं कसं झालं?
दीपक आपल्या आईला सांगतो की माझ्या मित्राचे प्राण वाचवताना मला ही जखम झाली. तेव्हा रवी आपल्या आई वडिलांना घेऊन दीपकच्या घरी येतो. हे पाहून दीपकची आई म्हणाली,
मालक, मालकीण, तुम्ही आमच्या घरी?
तर रवीचे वडील म्हणाले, हो, तुमचा मुलगा खूपच शूरवीर आणि इमानदार आहे. त्याने माझ्या मुलाचे प्राण वाचवले. आज तुम्ही आमच्यासोबत दिवाळी सण साजरा करा. आणि दीपकची आई आनंदाने रडत रडत दीपकला मिठी मारते. ही पहिली दिवाळी होती जी दीपक आणि त्यांच्या कुटुंबाने नवीन कपडे घातले होते आणि मिठाई सुद्धा आणली होती. तसेच सगळ्यांनी दिवाळी सण मोठ्या आनंदात साजरा केला. ही गोष्ट याच काळातली आहे. एका घनदाट जंगलात एक आंब्याचं झाड होतं. त्या जंगलाजवळच एक छोटंसं गाव होतं. त्याच गावातला एक मुलगा रामू जंगलात जाऊन आंब्याच्या झाडाखाली रोज खेळत असे. तो आंब्याच्या झाडावर चढून आंबे तोडून खायचा आणि मग त्या झाडाखाली आरामात झोपून एक डुलकी घ्यायचा. रामूला आंब्याच्या झाडासोबत खेळताना आनंद व्हायचा, तर त्या झाडाला सुद्धा आनंद वाटायचा. असे अनेक दिवस निघून गेले आणि आता रामू मोठा झाला होता. मग आता रामू आंब्याच्या झाडासोबत खेळत नसे. एका दिवसाची गोष्ट आहे, रामू चालत चालत त्या झाडाजवळ गेला. तो बिचारा खूप दुखी होता. चल रामू बेटा, माझ्यासोबत खेळ ना, झाडाने रामूला सांगितलं.
मी आता लहान नाही राहिलो तुझ्यासोबत खेळायला. आता मी झाडांसोबत नाही खेळत.
रामूने उत्तर दिलं.
मला आता खेळणी हवी आहेत, पण खेळणी सुद्धा खरेदी करायला पैसे लागतात.
रामू म्हणाला, क्षमा कर बाळा, पण आता माझ्याजवळ पैसे नाहीयेत. परंतु तू माझे आंबे तोडून बाजारामध्ये विकून चांगले पैसे कमावू शकतोस. रामू हे ऐकून खुश झाला. रामूने झाडाचे आंबे तोडून ते जमा केले आणि आनंदामध्ये तिथून निघून गेला.
परंतु नंतर रामू बरेच दिवस आंब्याच्या झाडाकडे फिरकलाच नाही. बिचारा आंब्याचं झाड पुन्हा निराश झालं. खूप वर्षांनंतर रामू आता एक मोठा मनुष्य झाला होता. पुन्हा तो त्या आंब्याच्या झाडाजवळ आला. आंब्याचं झाड आनंदी झालं आणि रामूला बोललं, रामू बाळा, ये ना, माझ्यासोबत खेळ ना. मला आता तुझ्यासोबत खेळायचा वेळ नाहीये आणि तसंही मी आता तरुण झालो आहे. मला माझ्या परिवाराकरिता काम करावं लागतं. आम्हाला एक घर हवंय. तू काही माझी मदत करू शकतोस का? रामूने विचारलं. मला क्षमा कर बाळा, परंतु माझ्याकडे तुला देण्यासाठी घर तर नाहीये. परंतु तू माझ्या फांद्या तोडून त्याचं घर बनवू शकतोस. हे ऐकून रामूने झाडाच्या सर्व फांद्या तोडून त्या जमा करून तिथून तो आनंदामध्ये निघून गेला. झाडाच्या फांद्या तोडल्यानंतरही झाड बिचारं आनंदी होतं. परंतु रामू पुन्हा त्या आंब्याच्या झाडाकडे फिरकलाच नाही आणि म्हणून आंब्याचं झाड निराश झालं. काही वर्षांनंतर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रामू पुन्हा त्या झाडाकडे परत आला. झाड खूप आनंदी झालं. ये रामू बाळा, ये ना, माझ्यासोबत खेळ. नाही, आता मी म्हातारा झालो आहे. आता मला जीवन आरामात जगण्यासाठी नौकायन करायचंय. तू मला बोट बनवून देऊ शकतोस का? रामूने विचारलं. यावर झाडाने उत्तर दिलं, माझ्या खोडाचा उपयोग करून तू बोट बनवू शकतोस. मग तू नौकायनाला जाऊन आनंदी राहू शकतोस. मग काय होतं, रामूने त्या झाडाचं खोड सुद्धा तोडून टाकलं आणि एक बोट बनवली आणि नौकायनला निघून गेला. मग पुन्हा खूप वर्षांपर्यंत रामू तिथे परत नाही आला. अशी बरीच वर्ष निघून गेली. शेवटी एक दिवस रामू तिथे परत आला. रामूला बघून झाड म्हणालं, मला क्षमा कर बाळा, तुला देण्यासाठी आता माझ्याजवळ काहीच उरलेलं नाही. आंबे तर केव्हा संपले. रामू म्हणाला, काही हरकत नाही, आता तर माझे दातही नाही राहिले तुझे आंबे खाण्यासाठी. झाड म्हणालं, तुला खेळण्यासाठी आता फांद्या सुद्धा राहिल्या नाहीत. पण मी सुद्धा आता खूप म्हातारा झालोय, मला झाडावर चढता येणार नाही. रामूने सांगितलं. झाड यावर म्हणालं, माझ्याजवळ खरंच तुला देण्यासाठी काहीच उरलं नाहीये बाळा. फक्त ह्या वाळलेल्या मुळ्या आहेत माझ्याकडे. आणि आंब्याचं झाड रडू लागलं. आता मला कशाचीही गरज नाहीये. मी खूप थकलोय. मला फक्त आराम हवाय. रामू म्हणाला. झाड म्हणालं, मग ठीक आहे बाळा, माझी ही मुळं आराम करण्यासाठी सर्वात चांगली जागा आहे. ये बाळा, माझ्या जवळ ये आणि आराम कर. रामू खाली बसला. झाड आनंदी झालं आणि रडू लागलं.
मित्रांनो, ही गोष्ट ऐकून आपलं हृदय भरून येईल की कशा प्रकारे एक झाड आपल्याला आयुष्यभर साथ देत राहतं आणि माणूस त्याची कदरच करत नाही. झाड आपल्याला सावली आणि फळं देतं, जाळण्यासाठी लाकडंसुद्धा देतं, पण आपण मनुष्य त्यांना आपल्या फायद्यासाठी निर्दयीपणे तोडून टाकतो आणि पुन्हा काही देतसुद्धा नाही. मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की जर आपण झाड लावू शकत नसाल तर किमान त्यांना तोडू तरी नका. धन्यवाद.